नमस्कार मित्रांनो, मी उमेश परवाणे, ओमी बाबा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, सगळ्यात आधी गणेश चतुर्थीच्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आम्ही घेऊन इलो. तर गणपती बाप्पा घेऊन येताना माका व्हिडिओ करूक नाही भेटलो, कारण माझ्या डोक्यावरतीच गणपती बाप्पा होते. तर आता गणपती बाप्पाची पूजा करूया, तेव्हा तुमका दाखवते मी गणपती बाप्पा आमचो. तर चला भेटाया घरात आणि डेकोरेशन वगैरे काय काय केलं जातं आपण तुमका दाखवते. तर चला जाऊया आता घरी. तर गावालानो, फायनली आमच्या गणपती बाप्पाची पूजा झालेली असा आणि आमचो गणपती बाप्पा बघू शकतास, दत्तमूर्ती अवतारात हा. आणि हे आमचं डेकोरेशन असा, पाठीमागे झाड असा, दत्त असत आणि दत्त अवतारात गणपती बाप्पा असत. तर भारी वाटता, एक नंबर असा. आणि या साईडला असत आमचे बाळू मामा. तर गावाल्यानो, गणपतीची पूजा झालेली असा आणि आता नैवेद्य दाखवूचो असा, त्याच्यासाठी केळीची पानं आणूक जाते. आणि यावर्षीच केळी मी लावलेलं आहे, तर त्याचीच पानं आणि दार केळीची पानं असत. तर तुमका दाखवतोय. दरवर्षी आम्ही चवळीची पानं वापरी, पण यावर्षी दार केळीची पानं आणि दार केळीचीच पानं वापरूची असतात. शास्त्र होता पहिला, पण दार केळी तर काय नाही भेटायचो नाही, त्याच्यामुळे चवळीची वापरायची. आणि ही दार केळ असा, तर ह्याच केळीची पानं आपण घेऊन जाऊया गणपती बाप्पाच्या वाडीसाठी. तर चला आता आपण पानं घेऊया आणि जाऊया घरात, नैवेद्य काढूया आणि नैवेद्य दाखवूया, नंतर आरती करूया, मग आराम. तर गणपती बाप्पा येत होतो तर भरपूर धावपळ, हकडे धाव तकडे धाव, तर हालत बेकार झाली आणि सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं असं. तर आता जेवायचा, गणपती बाप्पाची वाडी झाली का आपण जेवायचं. तर चला. तर फायनली दोन पानं कापून घेतलं आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि आता मी चाललो आहे परत एकदा घरात. आता वाजले असत 2:30. तर गणपती बाप्पाक लवकर घेऊन येलो आणि वाडी वगैरे जरा लेट झालेली, तर आता वाडी झालेली असा, वाडी दाखवूया आपण आणि आरती करूया फटाफट. 2:30 वाजले आहेत.
छकुली, बाप्पा आले घरी, तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आणि गार्गी आणि कुठे गेली? तुला काय वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. तर आता काय करायचं? पूजा तर झालेली आहे. पाया पडलीस? पाया पडलीस? मग आता पूजा झालेली आहे ना, मग आता नैवेद्य काढतायत.
हो.
अच्छा, तर नैवेद्य काढतात आणि आता नैवेद्य दाखवूया. नैवेद्य दाखवून झालो की आरती करूया. तर सगळी पोरगी पण भुकेली असत. तर गावाला फायनली गणपती बाप्पाक वाडी दाखवला, नैवेद्य दाखवला आणि आता आरती करतला. तर तुम्ही पण यावा आरतीक. आरती झाली का आम्ही जेवतला, कारण माझा पोरग्या भुकेला, सगळीच जण भुकेली आहेत. तर चला आरती करूया. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. तुकारता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव
देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा, त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, दुनिया जय वाहे जुजुआ. जय देव जय देव. माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देवते. कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा पूजा करवा करोमि तस्मै समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा
मोरया. मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेचे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा
शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुक्तिग्राही, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मन कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
ठेवितो मस्तक तुझे सद्गुरु तुझे
त्या ठिकाणी पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळ तान्हे,
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पावणादेवी माते की चिंगोबा महाराज की ब्राह्मणदेव महाराज की मानदेव महाराज की साई बाबा की
मोरया. मोरया. जय. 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 जय.
तर गावाला फायनली आरती झालेली असा आणि आता आम्ही जेवूक बसताव. तर चला, तुम्ही पण जेवूक येवा आमच्यासोबत. तर ही चिली पिली आता वैतागली आहे. ही बघा, जो तो आपापलो टाळ शोधता आणि आम्ही ताट वाडी शोधतो. तर चला, आता जेवूया आपण. तर फायनली आम्ही आता जेवूक बसलो सगळेजण सदरेवरती. तर गार्गी अजून बसला नाही, गार्गी बसता. वरद आहे बसलो आमच्या बाजूक. तर चला, तुम्ही पण येवा जेवूक. आम्ही आता जेवताव. बाय, कसा झाला मोदक? कसा आहे मोदक? मस्त आहे. बंटी, मोदक नाही खाऊ? हा, चांगले आहेत. अरे वा. तर चला जेवूया. गणपती बाप्पाची वाडी आता माझ्या पुढ्यात आणून माका दिल्यानी आहे. पाच मोदक आहेत. तर चकोली म्हणतात छान झाले आहेत. वरद पण असा. तर आता आपण जेवूया, चला. तर गावाला आमच्या गणरायाचो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.